ओबीसी मध्ये काय किंमत आहे लक्ष्मण हाकेंना? ओबीसी मध्ये आता सगळ्या जाती ऍक्टिव्ह झाल्यात का? ओबीसी मध्ये ठराविक नेतेच नेतृत्व करतात, इतर नेत्यांना स्थान दिलं जातं का? हाकेंनी ओबीसींचं काय कल्याण केलं? ज्या जातीत जन्माला आला त्या जातीची लोक आरक्षणासाठी संघर्ष करतायत, जालन्यामध्ये आमरण उपोषण करतायत. हाके सो कॉल्ड म्हणतो मी ओबीसीचा आहे, म्हणजे ओबीसी मध्ये जी जात येते त्या जातीची माणसं तिकडं पलीकडं एसटी प्रवर्गात आरक्षण मागतायत, यांना कळत नाही? छगन भुजबळ ओबीसीचे नेते असतील तर विजय वडेट्टीवारांनी स्वतंत्र चूल का मांडली? भुजबळ जर ओबीसीचे नेते असतील तर वेगळे वेगळे दोन तीन गट ओबीसीचे का झाले? सत्ताधारी पक्षाच्या ओबीसी नेत्यांना बाजूला सरकून नागपूरमधले राष्ट्रीय ओबीसीचे नेते स्वतंत्र चूल का मांडतात? ओबीसींचा खरा हक्काचा आवाज दोन नंबर तीन नंबर फळीतले नेते त्यांना पुढे कोण बोलवतंय की नाही? आणि सगळ्यात महत्वाचं, आरक्षणाच्या नावाखाली सत्ताधारी पक्षाची परडी कोण उचलतंय, जोगवा कोण मागतंय? आणि सत्ताधारी पक्षाच्या काही तथाकथित नेत्यांच्या जीवावर फक्त एका जिल्ह्यातच गलिच्छ आणि घाणेरडं राजकारण का होतंय? कारण पैसे, गाडी आणि नाव या तुकड्यावर कोणचा नेता जगतोय आणि मग त्याला किंमत दिली नाही म्हणून तो ढसाढसा का रडतो? ओबीसीची महाराष्ट्रात फसवणूक होतीये का? ओबीसी नेत्यांना परत एकदा कोणतरी पुढं मोहरक्या करून दिशाभूल केली जाते का? ओबीसी मध्ये जर तीनशे शहात्तर जाती असतील तर एक दोन जातीच फक्त ऍक्शन मोडवर आहेत, तेच लाभ घेतात, बाकीच्यांना तो लाभ मिळतो का? या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांना प्रश्न पडलाय, त्या प्रश्नांना मी या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम करतो. विनंती एवढीच आहे की तुम्ही नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्राचा कुठल्याही समाज घटकाचा माणूस असू द्या, तुमचा मित्र असू द्या, तुमचा नातेवाईक असू द्या, तुमच्या सोशल मीडियावर त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत प्रयत्न करा संतोष शिंदेची ही व्हिडिओ पाठवण्याचा.
का ओबीसी नेत्यांना सध्या विकत घेतलं जातंय का? ओबीसी नेते कुणाच्या तुकड्यावर सध्या जगतायत? ओबीसी नेते कुणाच्या सत्ताधारी पक्षाच्या तालावर नसतात? आणि सगळ्यात महत्वाचं, ओबीसी नेताच ओबीसीचा रक्षक झालाय की भक्षक झालाय, या मुद्द्यांवर चर्चा करायची. त्याचं कारण असं आहे, ओबीसींना ग्राहक धरून कोणतरी सुपाऱ्या वाजवतोय आणि तो स्वतःच्या जातीचं सुद्धा त्या ठिकाणी आरक्षण मिळवून देऊ शकत नाही, आवाज उठवत नाही, त्या आंदोलनाकडे बघायला तयार नाही, फिरकायला तयार नाही. तो हाके नावाचा माणूस जो स्वयंघोषित ओबीसी नेता आहे, तो भाजपचा सुपारी फंटर आहे, तो बीडच्या एका मंत्र्याचा, माजी मंत्र्याच्या तालावर नाचतोय. त्याला काहीतरी पाहिजे, काहीतरी मिळतंय म्हणून तो जातीय द्वेष निर्माण होतील अशी वक्तव्य करतोय. कुणाची तो आईची बदनामी करतोय, कधी त्यांच्या इतर लोकांची बदनामी करतोय. जास्त बदनामीच्या खोलात जाण्यापेक्षा हा माणूस स्वतःच्या जातीच्या आरक्षणाबद्दल का लढत नाही? महाराष्ट्राला प्रश्न पडलाय. महाराष्ट्रातली जनता विचारते, जर महाराष्ट्रातल्याच लोकांच्या आणि खास करून इथल्या मराठी माणसाच्या हक्कासाठी खरं तर न्याय हक्काची लढ लढाई लढली पाहिजे, आरक्षणाची लढाई लढली पाहिजे, परंतु सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे. दुसऱ्याच्या घरावर पत्रे आहेत की उडून गेलेत, गळतय की स्लॅब टाकलाय हे बघण्यापेक्षा स्वतःच्या समाजाच्या लोकांना घरदार सुद्धा नाही, झोपडीत राहतात, त्या समाजाला प्रतिनिधित्व पाहिजे. त्याच्यासाठी जालन्यामध्ये ज्या पद्धतीचं आज पाच सहा दिवस झाला आरक्षणाचं, अर्थात धनगर आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे, तिकडे हाके का फिरकत नाही? का सुपारी फक्त ओबीसीची घ्यायची, ओबीसीची घेतली आणि मग ओबीसी मधले दुसरे नेते या हाकेला का त्यांच्या त्या चौकटीमध्ये घेत नाहीत? कारण असं आहे, कोणी कुणाचं वाजवतंय, कोणी कुणाची तुतारी वाजवतंय. काहीही बोलण्याच्या नादामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक ओबीसीला अडचणीत आणलं जातंय, याच्यावर कोणी विचारच करायला तयार नाही. काहीतरी दीड दमडीचे टपोरी पोरं सोबत घेऊन, अरे जे स्वतःच्या जवळच्या मित्रांचे, जातीतल्या मित्रांचे, जवळच्या सहकाऱ्यांचे झाले नाही, बांधवांनो तर तुमचे काय होणार? अरे ज्यांच्या पैशाच्या जीवावर गाडीत तेल ओतलं, ज्यांच्या गाडीमध्ये फिरला किंवा ज्यांच्या नावावर समाजकारण राजकारण केलं, त्या विधानसभेमध्ये दोनशे साठ सत्तर मतं पडली. ही आपली पात्रता. जो व्यक्ती आपल्या जवळच्या लोकांचा झाला नाही, त्यांच्या बायका पोरांच्या तोंडचा घास ज्याने पळवला, तो अख्ख्या ओबीसी समुदायाचा कसं काय होणार याचा शोध आणि बोध कुणी घेणार आहे की नाही? माझा वैयक्तिक काही दोष नाही, माझं काही देणं घेणं सुद्धा नाही, परंतु ज्यावेळेस महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय संस्कृतीला डागाळून आमचा गाव गाड्यात राहणाऱ्या समाजाला अडचणीत जो माणूस आणतो तो कोणाचाच नसतो. अरे ज्याला आमदारकीचे मंत्रिपदाचे वेध लागले, जो सत्ताधाऱ्यांच्या तुकड्यावर जगतो तो कोणाचा होऊ शकतो? काय नाही, भटके विमुक्तासाठी नाही ना ओबीसी साठी नाही, तो कुणाशीही प्रामाणिक नाही, तर त्या जाती जमाती भटक्या जमातीशी काय प्रामाणिक राहणार? हा महत्वाचा मुद्दा आहे, विसरून चालणार नाही. कदाचित बांधवांनो ओबीसी नेत्यांना कळलं असावं म्हणून भुजबळ जवळ करायला तयार नाहीत, वडेट्टीवार जवळ करायला तयार नाहीत, राष्ट्रीय ओबीसी महासंघाची लोक जवळ करायला तयार नाहीत. उलट ओबीसी मध्येच दोन तीन वेगळ्या वेगळ्या गटांची निर्मिती झाली, परंतु जे सगळे एका छत्राखाली आहेत तिथं याला स्थान नाही का? दुसऱ्याच्या ताटातलं दुसऱ्याची हक्काची भाकरी खाताना किंवा त्याला त्या भाकरीपासून वंचित ठेवताना आपल्याला जनाची नाही तर मनाची वाटत नाही. आणि आपण समाजाचे नेते म्हणून ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपण कुणाचे तरी दलाल म्हणून फिरतोय हे मान्य करायला आता जीभ हलवायची सुद्धा काही गरज नाही. सगळ्यात महत्वाचं, मला कुणाविषयी वैयक्तिक टीका करायची नाही. मी समाजाप्रती बांधलेला माणूस आहे. समाजाबद्दल जर आपल्याला तळमळ असेल, कळवळ असेल तर सर्व समाजाचं समान हित बघितलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची भारतीय राज्यघटना जी लिहिली ते प्रत्येकाला प्रतिनिधित्व देण्यासाठी आहे. त्यांनी फक्त त्यांच्याच जातीचं कल्याण केलं, इतरांना डावललं असं काही आहे का? सांगा ना बाबासाहेबांना तुम्ही किती मानता? बाबासाहेबांना किंवा कुठल्याही महापुरुषांना ज्यावेळेस आपण डोक्यावर घेतो अगोदर डोक्यात घ्या, आणि त्यांनी जर सगळ्या समाजाला दिलं असेल आणि जर इतर समाजाला मिळालं नसेल तर ती भारतीय राज्यघटना जशी तुमची आहे तशी आमची आहे, जशी ह्यांची आहे तशी सर्वांची सुद्धा आहे. जर त्याच संविधानाच्या चौकटीत अधीन राहून म्हणजे कायदेशीर पद्धतीने अर्थात संवैधानिक पद्धतीने टिकेल असंच आरक्षण दिलं पाहिजे आणि ज्यांना मिळालं पाहिजे, ज्यांना मिळतं किंवा ज्यांना देण्याची गरज आहे ती सगळी प्रक्रिया जर त्या भारतीय राज्यघटनेशी निगडीत असेल आणि ती जर सर्वांसाठी असेल, तुम्ही विरोध करणारे कोण?
तुमच्या पोटात एवढा पोट सुळका उठला कारण तुम्हाला मोठं व्हायचंय, प्रसिद्धीसाठी हपापलेले समाजाचा सत्यानाश करतायत, हे वेगळं विसरून चालणार नाही. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो मला भूमिका मांडायची होती. सगळ्यात महत्वाचं अजून दुसरं कारण, मला कोणीतरी आता सांगितलं मगाशी, हाके म्हणे ढसाढसा रडला. मी थोडी माहिती घेतली का तर ओबीसींची जी सभा होणार आहे तिथं ह्याचा फोटो नाही टाकला. अहो, अशी कित्येक लोक आहेत ज्यांना नाही फोटो टाकला, परंतु तुम्ही जाहीर माध्यमांसमोर येऊन दुसऱ्याची इज्जत, दुसऱ्याचे आईबाप किंवा जे ज्यावेळेस आपण एखाद्या जातीला किंवा समूहाला, नेत्याला टार्गेट करतो त्यावेळेस आपल्या भाषेतून आपली संस्कृती, संस्कार आणि विचारधारा कळतेच. पण ज्यावेळेस टीका करणारे जातीवर टीका करतात त्यावेळेस मात्र तुमच्यामुळे सगळ्यांची बदनामी होते. अशा घाणेरड्या लोकांच्या त्या मानसिकतेमुळं संतोष शिंदे बोलतोय किंवा मला त्या गोष्टीचा राग आला म्हणून मी ती भूमिका मांडतोय. आणि बांधवांनो, हीच गोष्ट खरी आहे की म्हणून सगळ्या ओबीसींनी स्वयंघोषित काल परवापासून ओबीसी नेता झालेल्या व्यक्तीला डावललं आहे. माध्यमांवर बातम्या येतात, कव्हरेज मिळतं, म्हणून तुम्ही समाजाचे मसीहा झालेले नाही. त्याच माध्यमांवर तुम्ही जवळच्या लोकांची फसवणूक केली, त्यांच्या बायका लेकरांना धमक्या देत्या, त्यांच्या पैशावर तुम्ही गाडीत पेट्रोल टाकून सगळीकडे फिरता. अहो, एवढंच काय, तुम्ही पैसे खाता, तुम्ही कुणाच्या अकाउंटवर पैसे घेता याच्या व्हिडिओ क्लिप तुमच्याच मोबाईलच्या माध्यमातून फिरल्या सगळीकडं. एवढंच काय, ओबीसी मध्ये माळ्याची लोकच ताबा धरून बसले किंवा माळ्याची लोक कसे वाईट आहेत हा म्हणणारा स्वयंघोषित ओबीसी असू शकत नाही नेता, लक्षात घ्या. कारण जो सोबतच्या जातीचा सुद्धा अत्यंत चुकीच्या शब्दात उल्लेख करतो तो ओबीसींचा मसीहा असू शकत नाही, हे मला मांडायचंय. आणि हे निर्विवाद सत्य आहे. वेळ पडली तर मी अजून माझ्या भाषेमध्येच बोलणार, परंतु समाजाची दिशाभूल होऊ देणार नाही, समाजाचा सत्यानाश पण होऊ देणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, जे जे लोक अहो समाजातल्या जवळच्या लोकांना गृहीत धरून इतरांचा सत्यानाश बघण्याचे स्वप्न पाहतात त्याचा बाजार उठवल्याशिवाय सुद्धा राहणार नाही, हा संतोष शिंदेचा शब्द आहे. बाकी जनता सुज्ञ आणि मला काय म्हणायचंय हे कदाचित लोकांना कळाले असेल. आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, हे तितकंच खरं आहे. पण भारतीय राज्यघटनेने रिझर्वेशन ऍक्ट मधून किंवा आरक्षणाच्या चौकटीमध्ये ज्याला जे हक्क अधिकार दिले, कुणाचंही त्या ठिकाणी हिरावून घेऊन कुणालाही मिळायचं नाही किंवा मिळालं नाही पाहिजे, हे तितकंच असतं. कारण मला जर ताट वाढलं, मी जर पंक्तीमध्ये बसलो आणि प्रत्येकाला जर वाढत गेला तर कधीच कुठलाही व्यक्ती दुसऱ्याच्या ताटातलं घेऊन खात नसतो, तो स्वतःच्याच ताटातलं वाढलेलं खात असतो आणि पोट भरल्यानंतर तो त्या पंक्तीतून उठतो आणि दुसऱ्याला जागा देतो. हीच रीत असते. हे समजून घेण्या इतपत समाज हा वेडा झालेला नाही आणि तो समजून घेणारा सुद्धा राहिलेला नाही, हे लक्षात घ्या. बाकी जनता सुज्ञ. जय शिवराय. मी बोलतोय ते खरंय की नाही? जर पटलं तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.